चैत्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात स्त्रियांनी आपल्या मुलांसाठी अवश्य करावे गणपतीची पूजा या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत घरातील पूजा स्थान स्वच्छ करून तिथे गणपतीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे गणपतीला दुर्वा फुले आणि धूप दीप अर्पण करावे नैवेद्य गणपतीला मोदक किंवा लाडूचा नैवेद्य दाखवावा बेसनाचे लाडू अर्पण करणे शुभ मानले जाते मंत्र जप ओम भालचंद्राय नम या, या मंत्राचा एकशाठ वेळा जप करावा उपवास अनेक लोक या दिवशी उपवास करतात दिवसभर फलहार घ्यावा आणि रात्री चंद्रदर्शन झाल्यावर उपवास सोडावा दानधर्म गरीब आणि गरजूंना नवीन कपडे धान्य फळे किंवा मिठाई दान करावी विद्यार्थ्यांना पुस्तके आणि तूप गुळ दान करणे देखील शुभ मानले जाते चंद्राला अर्घ रात्री चंद्रोदय झाल्यावर चंद्राला पाणी अर्पण करावे भजन कीर्तन दिवसभर गणपतीची भक्ती गीते किंवा कीर्तन ऐकावे किंवा स्वतः करावे वाद टाळा हा दिवस पवित्र मानला जातो त्यामुळे कोणाशीही वाद घालू नये कपड्यांचा रंग महिलांनी शक्य असल्यास पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करावेत तुळशीचा वापर टाळा गणपतीच्या पूजेत तुळशीचे पाने वापरू नयेत गायीची सेवा शक्य असल्यास गाईला चारा द्यावा ह्या उपायामुळे जीवनातील सुख समृद्धी आनंद आणते आणि विघ्ने दूर होतात अशी श्रद्धा आहे संकष्टी चतुर्थीला विशेष महत्व आहे त्या दिवशी माता आपल्या मुलांसाठी उपवास करतात आणि गणपती बाप्पाची पूजा करतात मुलांसाठी काही उपाय काही खास उपाय करतात व्रत आणि पूजा करतात आईने आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे आणि पूजा करावी घरी गणपतीची मूर्ती असल्यास तिची षडशोपचारी पूजा करावी पूजेमध्ये दुर्वा फुले अगरबत्ती दिवा आणि नैवेद्य अर्पण करावा नैवेद्यामध्ये मोदक आणि लाडू ठेवावेत जे गणपतीला प्रिय आहेत संकष्टी चतुर्थीचे व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी गणपती अथर्व शिष्य पाठ करणे खूप शुभ मानले जाते तर बुद्धी आणि विद्याप्राप्तीसाठी गणपतीला हिरवी वेलची आणि पिस्ता अर्पण करावे ओम गण गणपते नम ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा संकटे दूर करण्यासाठी गणपतीला लाल फूल अर्पण करावे गुळाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम विघ्ननाशाय नमः ह्या मंत्राचा जप करावा आरोग्यासाठी गणपतीला तुळशीची पाने आणि मध अर्पण करावे आणि ओम गजाननाय ह्या मंत्राचा जप करावा नोकरी आणि व्यवसायात प्रगतीसाठी गणपतीला पिवळी फुले अर्पण करावे आणि बेसनाचे लाडू अर्पण करावे ओम सिद्धिविनायकाय नमः ह्या मंत्राचा जप करावा दानधर्म गरजू लोकांना अन्नदान किंवा वस्त्रदान करावे आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान करावे इतर गोष्टी मुलांच्या हातून गणपतीला दुर्वा अर्पण करण्यास सांगावे मुलांना गणपतीच्या सूत्रांचे पठण करण्यास शिकवावे या दिवशी नकारात्मक विचार टाळावेत आणि सकारात्मक राहावे या उपायांमुळे मुलांचे आरोग्य बुद्धी आणि प्रगती चांगली राहते अशी मान्यता आहे आईच्या श्रद्धेने आणि केलेल्या उपायांनी गणपती बाप्पा नक्कीच मुलांवर आपली कृपादृष्टी ठेवतात संकष्टी चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते आणि त्यांच्या उपासनेचे अनेक महत्त्वाचे उपाय आहेत यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात काही महत्वाचे उपाय खालीलप्रमाणे आहेत तर व्रत आणि पूजा संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे अत्यंत महत्वाचे आहे हे व्रत सूर्योदयापासून सूर्योदयापर्यंत केले जाते दिवसभर उपवास करून सायंकाळी चंद्रदर्शन झाल्यावर गणेशाची पूजा करावी पूजेमध्ये गणपतीला दुर्वा फुले मोदक आणि लाडू अर्पण करावे गणपती अतर्व शिष्य किंवा गणेश सोत्राचे पठण करावे विवाह संबंधी अडचणींसाठी जर विवाह जोडण्यात अडचणी येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला एकवीस गुळाच्या गोळ्या म्हणजेच वड्या आणि दुर्वा अर्पण कराव्यात आर्थिक अडचणीसाठी आर्थिक समस्या दूर करण्यासाठी चांदीच्या गणपतीची मूर्ती घरी आणा आणि तिची पूजा करून हळदीच्या पाच गाठी अर्पण करा तर घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी घरात नकारात्मक ऊर्जा असल्यास पांढऱ्या रंगाच्या गणपतीची मूर्ती स्थापित करून संकटनाशन गणेश चित्राचे पठण करावे कार्यक्षेत्रात यश मिळवण्यासाठी पूजेनंतर आपल्या हातात लाल रंगाचा धागा म्हणजेच कलावा बांधा दाम्पत्य जीवनातील सुखासाठी दोन बेसनाचे लाडू थोडे तीळ तांदूळ मेवे आणि एक फळ अशा पाच वेगवेगळ्या पोटल्या बांधून दान करा कर्जातून मुक्तीसाठी गणपतीला गुळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवा आणि तोच नैवेद्य गाईला खायला द्या इच्छापूर्तीसाठी गरीब आणि गरजू लोकांना वस्त्र आणि अन्नदान करा चंद्रदर्शन आणि अर्घ संकष्टी चतुर्थीच्या व्रतामध्ये चंद्रदर्शन करणे अत्यंत महत्वाचे आहे चंद्रोदय झाल्यावर चंद्राला पाणी अर्पण करावे अर्घ द्यावे आणि त्यानंतरच उपवास सोडावा तर गणेश मंत्राचा जप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करणे खूप फलदायी मानले जाते गणेश नामाचे स्मरण गणेश एकदंतक कपिल गजकर्ण लंबोदर विकट विघ्ननाश विनायक धूम्रकेतू गणाध्यक्ष भालचंद्र गजानन ह्या बारा नावांचे स्मरण केल्याने सर्व विघ्ने दूर होतात असे मानले जाते ज्यांना ह्या नावाचे पठन करणे शक्य नसेल त्यांनी ती ऐकावी किंवा शुभ मुहूर्तावर मोठ्या व्यक्तीकडून लिहून घेऊन तिजोरीत किंवा कपाटात ठेवावी संकष्टी चतुर्थीला केलेले हे उपाय तुमच्या जीवनातील अडचणी दूर करण्यात आणि मनोकामना पूर्ण करण्यात मदत करू शकतात श्रद्धा आणि भक्तिभावाने गणेशाची उपासना करणे महत्त्वाचे आहे हर हर महादेव श्री गणेशाय नम तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा